नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत धनु राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर 2025 हा महिना कसा असेल. या महिन्यात तुमच्या आयुष्यात अनेक बदल घडतील, काही सकारात्मक तर काही आव्हानात्मक. ग्रहस्थिती तुमच्या जीवनात संधी, प्रगती आणि अनुभव घेऊन येईल. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण तुमचे राशी भविष्य. हा महिना धनुराशीसाठी ज्ञान, प्रवास, आर्थिक सुधारणा आणि नवे नातेसंबंध घेऊन येतो आहे. मात्र संयम ठेवणे आणि निर्णय घेताना घाई न करणे महत्त्वाचे आहे. गुरुग्रह तुमचा स्वामी ग्रह या महिन्याला तुम्हाला उत्तम मार्गदर्शन देऊ शकतो. शनी काही ठिकाणी अडथळे निर्माण करेल, पण शिकवणही तुम्हाला देईल. मंगळ ऊर्जा वाढवेल, पण रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शुक्र आणि बुध तुमच्या संवादात गोडवा आणेल, ज्यामुळे करिअर आणि नातेसंबंध सुधारतील. चंद्र तुमच्या भावनिक जीवनात चढउतार निर्माण करेल. नोकरीत असणाऱ्यांसाठी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर प्रमोशन किंवा ट्रान्सफरची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांशी संवाद सुधारल्यास मोठा फायदा होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवी गुंतवणूक, नवीन करार आणि भागीदारीतून लाभ मिळेल. परदेशी कामाशी संबंधित प्रकल्प असणाऱ्यांना यश लाभेल. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढलेले दिसतील, विशेषतः प्रवास आणि कुटुंबियांवर. मात्र मध्य आणि उत्तरार्धात अनपेक्षित धनलाभ, बोनस किंवा प्रॉपर्टीतून फायदा होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी योग्य काळ आहे, पण विचारपूर्वक निर्णय घ्यावा. पितृपक्षात धार्मिक कार्य केल्यास मानसिक समाधान आणि आर्थिक स्थिरता तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा महिना गोड तिखट अनुभव घेऊन येईल. काहींना प्रेमाची कबुली देण्यासाठी योग्य काळ आहे. विवाहितांना जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल, मात्र लहान सहान वाद टाळावेत. कुटुंबियांमध्ये एकत्र येणे, सण, उत्साह, आनंद यामुळे वातावरण हलके फुलके राहील. एकटे असलेल्यांना नवीन नातेसंबंध जुळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम आहे. प्रवासामुळे थकवा, पचन संस्था आणि रक्तदाबाशी संबंधित तक्रार उद्भवू शकतात. व्यायाम, योग आणि योग्य आहार घेतल्यास आरोग्य सुधारेल. मानसिक ताण टाळा आणि पुरेशी विश्रांती घ्या. एखाद्या प्रवासादरम्यान नवे काम किंवा नवी ओळख होऊ शकते. जुना वाद मिटेल आणि नवीन मार्ग खुला होईल. नोकरी किंवा व्यवसायात अचानक बदल दिसू शकतात. आर्थिक क्षेत्रात एखादी अनपेक्षित संधी तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. गुरुवारी पिवळ्या वस्त्रूचे दान करा. ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप फायदेशीर ठरू शकतो. हे होते धनुराशीचे संपूर्ण राशी भविष्य. सप्टेंबर 2025 तुमच्यासाठी ज्ञान, प्रवास, करिअर, प्रगती आणि आर्थिक लाभाचा काळ घेऊन येत आहे. संयम, श्रद्धा आणि मेहनत याच्या जोरावर तुम्ही या महिन्यात उत्तम यश मिळवू शकाल. हे होते धनुराशीचे सप्टेंबर 2025चे मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.